नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात vision maths physics channel. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहतात vision maths physics channel. या चॅनल अंतर्गत आपण इयत्ता दहावी प्रात्यक्षिक परीक्षा यामध्ये गणिताची जी प्रात्यक्षिक परीक्षा असते त्यामध्ये आपल्याला अंतर्गत गुणासाठी शाळेमध्ये प्रयोग दिले जातात, ते प्रयोग आपल्याला करावयाचे असतात. तर ते नेमके प्रयोग कोणते, कसे करायचे असतात याबद्दलची विस्तृत माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, कारण व्हिडिओ लहान आहे आणि एक प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच प्रयोग आपण घेत आहोत. याच्या अगोदर एक प्रयोग आपण घेतलेला आहे. मनामध्ये मनात जे गृहीत धरून धरून ठेवलेली संख्या असते ती संख्या काढणे, दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणावर आधारित आपण ते प्रात्यक्षिक पूर्ण केलं. याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. ज्यांनी कुणी पाहिला नसेल पहिलं प्रात्यक्षिक त्यांनी तो पाहून घ्यावा आणि नंतर हे प्रात्यक्षिक आपण पाहून घ्यावं. हे जर आपण थोडा वेळ पाहिलं तर प्रत्येक प्रात्यक्षिकची परीक्षेचंही आपल्याला टेन्शन निघून जाईल. आपण यापूर्वी लेखी परीक्षेमध्ये बोर्ड प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका, त्यानंतर हॉट क्वेश्चन, पुस्तकाबाहेरील बाहेरील क्वेश्चन इत्यादी इत्यादी भरपूर भरपूर आपण तयारी करून घेतलेली आहे. या प्लेलिस्टमध्ये आपण जर गेलात तर प्रत्येक पार्ट जो आहे आपल्याला आवश्यक जो वाटतो त्याच्यामध्ये संबंधित व्हिडिओ बनवलेलाच आहे. म्हणून आपण सर्व व्हिडिओ पाहून आता सध्या प्रात्यक्षिकच्या व्हिडिओकडे सर्वांनी कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. तर आजचा जो प्रात्यक्षिकचा प्रात्यक्षिक आहे ते प्रात्यक्षिक नंबर दोन, त्या प्रात्यक्षिकचा उद्देश, त्याचं साहित्य, संदर्भ आकृती आणि कृती, त्याच्यानंतर निरीक्षणे आणि शेवटी निष्कर्ष कसा काढायचा ते आपण याच्यामध्ये बघूया. बघा, प्रात्यक्षिक नंबर दोन. या प्रात्यक्षिक नंबर दोन चा उद्देश आहे, या प्रयोगाचा उद्देश आहे कार्डावर दिलेल्या अल्फा व बीटा या मुळांच्या किमतीवरून वर्ग समीकरण तयार करणे. आपल्याला कार्ड दिलेले असतात, कार्ड विविध कार्ड दिलेले असतात, त्याच्यामध्ये दोन गटामध्ये वर्गीकरण केलं, अल्फाचे कार्ड अल्फा आणि बीटा. बीटा एका कार्डावर अल्फाच्या किमती लिहिलेल्या असतात, दुसऱ्या कार्डावर बीटाच्या किमती लिहिलेल्या असतात. अल्फा आणि बीटा काय हे आपल्याला माहित आहे. वर्ग समीकरणामध्ये त्याचे मूळ आहेत, एक अल्फा आणि एक बीटा. वर्ग समीकरणाचे हे मूळ असतात हे आपल्याला माहित आहे. म्हणून एका कार्डावर अल्फाच्या किमती आणि दुसऱ्या कार्डावर बीटाच्या किमती, अशा प्रकारे लिहिलेले कार्ड आपण दोन कार्ड घ्यायचे.
एक अल्फा कार्ड आणि एक बीटा कार्ड. बघा इथे या ठिकाणी अशा प्रकारे अल्फा आणि बीटा कार्डा मुळांच्या किमतीवरून वर्गसमीकरण आपल्याला तयार करायचं आणि त्या किमतीवरून आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचं आहे. यासाठी लागलेलं साहित्य दोन वेगवेगळ्या रंगाची कार्डे, म्हणजे दोन वेगवेगळ्या रंगाची कार्डे म्हणजे आपल्याला ओळखण्यासाठी एक अल्फा किमतीसाठी वेगळं कार्ड आणि बीटासाठी वेगळ्या रंगाचं कार्ड, असे दोन वेगवेगळ्या रंगाची कार्डे. त्याचबरोबर पेन आवश्यकच आहे. त्यानंतर प्रत्येक कार्डाच्या प्रत्येक बाजूस एक एक संख्या आपण लिहायची आहे, लिहिलेली असेल तर इथे मी कार्डाचे संदर्भ आकृती काढलेली आहे. समजा हे कार्ड आहे, या कार्डाची एक बाजू आपल्याला दाखवता येते म्हणून मी दुसरी बाजू दाखवली. ही समजा पुढील बाजू आहे कार्डाची आणि ही पाठीमागची बाजू आहे. तसंच दुसरं कार्ड जे आहे त्याची पुढील बाजू ही आहे, मागील बाजू ही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं कृतीमध्ये आहे बघा, बघून घ्या. दिलेल्या अल्फा बीटा कार्डाच्या संचामधून एक एक कार्ड घ्या. आपल्याला जे अल्फाचे संच आणि बीटाचे संच दिले आहेत, या अल्फाच्या संचामधून एक कार्ड घ्यायचं आणि बीटाच्या संचामधून एक कार्ड घेतलं घ्यायचं. समजा ते कार्ड हे आहेत आपण घेतलेले, ओके. त्यानंतर पहिली कृती आपण या ठिकाणी केलेली आहे. अल्फा व बीटा कार्डाच्या पुढील व मागील बाजूस एक एक किंमत आहे, या किमतीचे निरीक्षण तक्त्यात लिहा. आता हे अल्फाच्या अल्फा कार्ड जे आपण त्याच्यातून अल्फा संचातून एक कार्ड काढलं होतं आणि बीटा संचामधून बीटा कार्डाच्या संचातून एक कार्ड काढलं, त्याला नाव दिलं अल्फा कार्ड आणि बीटा कार्ड, बरोबर आहे. तर एक कार्डाच्या पाठ समोर समोरील बाजूला हे अंक लिहिलेला आहे, पाठीमागून हे अंक लिहिलेला आहे त्या कार्डाच्या. बीटामध्ये तसं समोरून हे आणि पाठीमागून हे अंक लिहिलेला आहे. तर आता आपण काय करायचं, या अल्फा आणि बीटाच्या किमती या निरीक्षण तक्त्यामध्ये लिहायच्या. तिथं निरीक्षण तक्ता दिलेला आहे, ओके. समजा लिहिल्याच्या नंतर पुढे काय करायचं, यावरून अल्फा अधिक बीटा, अल्फा गुणिले बीटा यांच्या किमती काढा. प्रत्येक ठिकाणी या निरीक्षण तक्त्यामध्ये अल्फा अधिक बीटा म्हणजे यांची बेरीज करायची आणि एकदा यांचा गुणाकार करायचा. त्यानंतर हे समीक हे सूत्र आहे, या सूत्रामध्ये किमती ठेवायच्या. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य, या सूत्राच्या साहाय्याने वर्ग समीकरण सामान्य रूपामध्ये लिहा. बघा हे किती सोपा एक एक्सपेरिमेंट आहे आपला प्रयोग आहे. प्रात्यक्षिक बरेच विद्यार्थ्याला थोडीशी अडचण वाटते की आपण हा प्रयोग कसा सोडवावा. प्रात्यक्षिकचं म्हटलं की बऱ्याच जणांना थोडंसं गोंधळल्यासारखं होतं, पण आपण जर नियमित या गणिताचं वर्कबुक आपण कंप्लीट केलं असेल, कृती पूर्ण केले असतील, प्रात्यक्षिक त्यावेळेस पाहिलेलेच आहेत. काही विद्यार्थी याच्यापासून थोडं दूर राहतात म्हणून त्यांना विशेष मार्गदर्शन या ठिकाणी करत आहे. तर आपण काय करूया, याच्यामध्ये हे सगळ्या किमती भरू. जसं तक-, निरीक्षण तक्ता आहे त्या निरीक्षण तक्त्यामध्ये आपण किमती भरूया. बघा निरीक्षण तक्ता असा आहे, इथं अनुक्रमानिका लिहिला, कार्डाची बाजू, एक पुढील बाजू आणि मागील बाजू, अल्फाची किंमत, बीटाची किंमत, अल्फा अधिक बीटा, अल्फा गुणिले बीटा आणि सामान्य रूपामध्ये समीकरण म्हणजे कोणतं, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर आहे शून्य. यामध्ये आपण किमती ठेवल्या की हे सामान्य रूपामध्ये समीकरण ऑटोमॅटिकली येतं. ओके, चला तर आता आपण अगोदर काय करायचं, कार्डाची बाजू जी आहे पुढील बाजूचा विचार करू. कार्डाच्या पुढील बाजू, हे कार्डाची ही पुढील बाजू आहे, इथली कार्डाची ही पुढील बाजू आहे, या दोन्ही बाजूचा विचार फक्त करायचा आहे. मग आता अल्फाची किंमत पुढील बाजूस किती आहे, अल्फाची किंमत आहे सहा. त्याच्यानंतर बीटाची पुढील बाजूची किंमत किती आहे, मायनस तीन. सहा वजा तीन, सहा आणि वजा तीन ह्या किमती झाल्या. आता आपल्याला काय करायचं, त्यांचं बेरीज, अल्फा अधिक बीटाची बेरीज सहा अधिक वजा तीन म्हणजे सहा वजा तीन किती येतं, बेरीज तीन येते. त्यानंतर अल्फा गुणिले बीटा, ही अल्फाची किंमत आहे बीटाची, याचा गुणाकार सहा गुणिले वजा तीन, साहित्रिक अठरा, वजा चिन्ह वजा अठरा. आता या समीकरणामध्ये ठेवा, या समीकरणामध्ये ठेवल्याच्या नंतर काय येतं बघा, एक्स चा वर्ग वजा, हे बघा अल्फा अधिक बीटाची किंमत ऑलरेडी आपण काढली, किती आहे ती तीन, हे तीन लिहितो आणि हे एक्स ला एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटाची सुद्धा किंमत काढली किती आहे वजा अठरा आणि बरोबर आहे शून्य. याला थोडं व्यवस्थित लिहा, एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक गुणिले वजा वजा अठरा बरोबर आहे शून्य. हे झालं याचं समीकरण. बघा झाला प्रयोग. त्यानंतर आता दुसरी बाजू घ्या, मागील बाजू घ्यायची. आता ही मागील बाजू घ्या, यामध्ये आता आपण पाहू शकता, निरीक्षण करा, मागील बाजूमध्ये कार्डाच्या अल्फाची किंमत किती दिलेली आहे वजा सहा, बीटाची किंमत किती दिली आहे सात दिली. ओके, आता याच्यामध्ये परत अल्फा अधिक बीटाची बेरीज करा, वजा सहा अधिक सात, ऋण अधिक धन म्हणजे वजाबाकी होती, सात मधून सहा गेले एक राहिलं. त्यानंतर यांचा गुणाकार साई सत बेचाळीस, फोर्टी टू मायनस, आणि नंतर याच्यामध्ये किमती ठेवा, एक्स वर्ग हे वजा, हे बघा कंसामध्ये मी लिहितो अल्फा गुणिले बीटाची किंमत, अल्फा अधिक बीटाची किंमत किती आलेली आहे, अल्फा अधिक बीटाची किंमत एक, इथे एक लिहा, एक्स ला एक्स अधिक ला अधिक, अल्फा गुणिले बीटाची किंमत किती आहे मायनस फोर्टी टू बरोबर आहे झिरो. याला व्यवस्थित लिहा, एक्स चा वर्ग वजा एक लिहिण्याची गरज नाही, वजा एक्स अधिक गुणिले वजा वजा बेचाळीस बरोबर आहे शून्य. हे झालं दुसरं समीकरण. तर अशा प्रकारे आपल्याला या एक एक अल्फा संचाच्या कार्डातून एक कार्ड काढलं होतं, बीटा संचाच्या कार्डातून एक कार्ड काढलं होतं, त्याच्या समोरील समोरील अल्फा आणि बीटाच्या किमती घेतल्या आणि एक समीकरण तयार केलं. त्याच्या पाठीमागच्या बाजूच्या अल्फा आणि बीटाच्या किमती घेतल्या आणि दुसरं समीकरण केलं. तर अशा प्रकारचा अतिशय इंटरेस्टिंग हा प्रयोग आहे, प्रात्यक्षिक आहे. आपल्याला हे समजलंच असेल. शेवटी आता याचा निष्कर्ष लिहा. काय निष्कर्ष निघाला की आपण अशा प्रकारचे कार्ड घेतल्याच्या नंतर कोणते वर्ग समीकरण मिळाले? हे दोन वर्ग समीकरण मिळाले. कारण आपला उद्देश काय होता? वर्ग समीकरण तयार करणे अल्फा आणि बीटाच्या किमती घेऊन, बरोबर आहे. म्हणून हे निष्कर्ष लिहा. मग समीकरण तयार झाल्यामुळं पहिलं समीकरण काय? एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा अठरा बरोबर आहे शून्य व एक्स वर्ग वजा एक्स वजा बेचाळीस बरोबर आहे शून्य ही वर्ग समीकरणे तयार झाली. तर हा प्रयोग आपल्याला शंभर टक्के लक्षात आलेला असेल. याचा वापर आपण निश्चितच शाळेमध्ये प्रयोग प्रात्यक्षिक परीक्षा चालू असताना करू. ठीक आहे, धन्यवाद.